<laughs> <laughs> आ, अनिल देशमुखांवर गुन्हा दाखल केल्यानंतर अनिल देशमुखांना हा गुन्हा देवेंद्र फडणवीसांच्या इशाऱ्यावर दाखल केलाय असं एक ट्विट केलं होतं आणि त्यांचा सगळा रोष देवेंद्र फडणवीसांच्या बघा काहीही झालं तर अनिल देशमुख साहेब आजकाल देवेंद्र फडणवीसांना मध्ये आणतात खोटे नाटे आरोप फडणवीसांवर लावण्याचं काम मागील तीन महिन्यामध्ये सातत्याने अनिल देशमुखांनी केलेलं या राज्यांनी पाहिलं याचं कारण काय आहे कारण हेच आहे का त्यांना देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात उभं राहायचं आहे म्हणून विरोधकाला काहीतरी चुकीच्या खोट्या नाट्या बातम्याच्या माध्यमातून त्रास देण्याचे त्यांचे हे प्रयत्न आहेत आज मी अनिल देशमुखांना आव्हान करतो की आपण काटोल सोडून इतरत्र सगळीकडे दुसरे मतदारसंघ शोधत फिरत आहात माझं त्यांना आव्हान आहे चॅलेंज आहे तर त्यांनी स्वतःच्या काटोल मतदारसंघामध्ये उभे राहून निवडून येऊन दाखवावं भारतीय जनता पार्टीचं संघटन हे दोन हजार चौदापासून तिथे अतिशय बलशाली झालंय आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज अनिल देशमुखांबद्दल असलेली काटोल विधानसभेतली नाराजी नक्कीच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनिल देशमुख हे जर त्यांच्या काटोल विधानसभेतून लढले पराभूत झाल्याशिवाय राहणार नाही आहेत आणि म्हणून ते इतरत्र दुसरे कुठेही मतदारसंघ शोधण्याच्या प्रयत्नात आहेत आणि त्यासाठी ते खोटे नाटे आरोप फडणवीसांवर करतात नाही बघा आता तुम्ही सांगा सीबीआयचं आणि फडणवीसांचं काय देणं आणि स्वतः काही केलं असेल त्यासाठी सीबीआयने तुमच्यावर गुन्हा जर दाखल केला असेल सीबीआयचं आणि फडणवीसांचं जेव्हा कुठं काही देणं घेणंच नाही तेव्हा फडणवीसांवर आरोप करण्याचं अनिल देशमुखाचं कारण काय हा मला त्यानिमित्ताने त्यांच्यासमोर प्रश्न आहे भाऊ आज कैलासर्गीय आणि तुम्ही देखील काटोलचा दौरा करता भाजपनं आता काटोलकडं घेतलेलं नाही संघटनात्मक कार्य करणं संवाद साधणं हे भारतीय जनता पार्टीचा मूलभूत संघटनेचा एक अविभाज्य घटक आहे दोन हजार पासून सातत्याने या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा आलेख हा वाढता राहिलेला आहे नागपूर जिल्ह्याच्या बाराही विधानसभा मतदारसंघासाठी अतिशय वरिष्ठ असे देश पातळीवरचे नेते कैलासजी विजयवर्गीय जे आजच्या गटकेला मध्य प्रदेशमध्ये वरिष्ठ मंत्री आहेत त्यांना या बाराही विधानसभा नागपूर जिल्ह्याच्या निवडून आणण्याच्या संदर्भामध्ये पक्षाने कार्य दिलाय सातत्याने ते येऊन कार्यकर्त्यांशी संवाद असेल बूध पातळीवर पर्यंत पक्षाला मजबूत करण्याच्या संदर्भामध्ये आपला अनुभवाचा फायदा आम्हा सर्वांना देत आहेत आजही त्यांचा काटोल विधानसभेमध्ये व त्यानंतर हिंगणा विधानसभेमध्ये दौरा आहे बैठक आहे नक्कीच त्यामधून भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याच्या बाराही विधानसभा जिंकल्याशिवाय राहणार नाही असेच प्रयत्न आमचे त्या निमित्ताने आहेत नागपूर जिल्हा बँकेचा जो घोटाळा होता त्या प्रकरणात वसुलीसाठी प्रयत्न होत नाहीये आहेत किंवा जे सुनावणी आहेत त्या वारंवार पुढे तडफोड होत आहेत आपण मागे भाग निदर्शनास आणून दिली होती त्यानंतर सुद्धा असं घडलं हे सुनील केदारांनी हा भ्रष्टाचार केलं हे न्यायालयाने त्याच्या कबूल केलं त्यांना सुनील केदारांनी केलेल्या या भ्रष्टाचारासाठी न्यायालयाने दोषी ठरवून त्यांना पाच वर्षाची शिक्षा दिली आता सहकार विभागाच्या माध्यमातून सेक्शन एटी एटची कारवाई ही रिटायर्ड जस्टिस जयंत पटेल साहेब करत जर दोषी सुनील केदार बँकेच्या घोटाळ्यामध्ये आढळले असतील तर सेक्शन एटी एटच्या सहकार कायद्याअंतर्गत त्यांच्याकडून वसुली व्हावी आणि हा वसूल झालेला चौदाशे चौवेचाळीस कोटी रुपयाचा जो निधी आहे तो नागपूर जिल्ह्यातील या बँक घोटाळ्यामध्ये पीडित झालेल्या शेतकऱ्यांना व खातेधारकांना देण्यात यावा ही नक्कीच आमची मागणी आहे सातत्याने आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून निवेदनाच्या माध्यमातून प्रयत्न करतो आहोत परत एकदा कोण्या एका कारणासाठी सुनील केदार मुंबई बेंचसमोर गेले होते तो स्टे उठलेला आहे सन्मान्य दिलीप वळसे पाटलांनी या संदर्भामध्ये तोंडी त्यानिमित्ताने उत्तर सुनील केदारांकडून घेऊन तात्काळ त्याच्यावरचा स्टे उठवावा जेणेकरून सेक्शन एटी एट अंतर्गत वसुलीची कारवाई आणि त्या माध्यमातून ह्या जिल्ह्यातील बँक घोटाळ्यातील पीडित शेतकऱ्यांना व खातेधारकांना न्याय मिळेल ह्या वसुलीचा पैसा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या संदर्भामध्ये हालचाल काही सुरू होईल